आमची भूमिका नेहमी एकच राहिली आहे की मराठ्यांना जो वेगळं आरक्षण दिलं त्याचं कोणताही हरकत आम्हाला नाही आहे, पण OBCमधनं मराठ्यांना आरक्षण देण्याला आमचा विरोध आहे. आणि अनेक मागील ज्यावेळेसपासनं जरांगेजी या आंदोलन त्यांनी सुरू केलेलं आहे त्यावेळेसपासनं आम्ही OBC संघटना म्हणून आणि OBCचे सगळे प्रतिनिधित्व म्हणून आम्ही नेहमी त्याला विरोध केलेला आहे. आणि मी आधीपासून सांगत होतो आपल्याला की जरांगेच्या मागे काहीतरी दुसरा हेतू आहे, त्यांना आरक्षण नको आहे, त्यांना त्याचं राजकारण करायचं आहे. आणि आपण जर या सगळ्या ज्या घडामोडी बघितल्या आता ज्या आपण मागील 7, 8, 10 दिवसापासून बघतोय किंवा मागील एक वर्षापासून बघतोय, तर त्यांना आरक्षण राज्य सरकारने दिलेलं आहे, मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे आणि ते टिकवण्याची जबाबदारी स्वतः फडणवीस साहेब, स्वतः एकनाथ शिंदे साहेब, स्वतः अजितदादा पवार यांनी या सरकारने घेतलेली आहे. आणि आता याच्यानंतर मराठ्यांना जर आरक्षण मिळालं आणि जर ते परत जर त्यांना जर OBCमध्ये जर त्यांनी ते जर वाटा मागतात आहे तर निश्चितच या दोन समाजामध्ये मोठ्या प्रमाणात तेढ निर्माण होणार, राज्यामध्ये एक कायदा आणि सुव्यवस्थेची शक्यता निर्माण होणार आणि निश्चितच हेच जरांगेला पाहिजे आहे आणि म्हणून ते या प्रकारचं करतात. आणि जरांगेच्या मागे एक मोठं षडयंत्र सुरू आहे. आणि जर तुम्ही या मागील अनेक दिवसापासूनच्या घडामोडी जर बघितल्या तर आपण जर बघत असणार की मनोज जरांगे उपोषण सुरू करतात तर पहिल्या दिवशी कोण जाऊन भेटतं तर शरद पवार जाऊन भेटतं, पहिल्या दिवशी कोण जाऊन भेटतं तर त्या राजेश टोपे जाऊन भेटतात, राष्ट्रवादीचे नेते जाऊन भेटतात. आणि हेच OBC समाजाचा एक कार्यकर्ता जर उपोषण करताय, आपल्या रास मागण्यांना उपोषण करता, आपला हक्क वाचवण्याकरता जर उपोषण करतात आहे तर त्यांना भेटायला यापैकी कोणीही जात नाही. आणि याचा अर्थ हा झालेला आहे की हे शरद पवार साहेब आणि NCP, त्यांची NCP एक मेसेज देत आहे महाराष्ट्राला की ते या मराठा आंदोलनाच्या मागे कोण आहे तर शरद पवार साहेब आहे, हे निश्चितच आम्हालाही कळलेलं आहे.
महाराष्ट्रातला जो राष्ट्रवादीला मानणारा ओबीसी समाज आहे, तोही नाराजी व्यक्त करतायत आपली की ओबीसीच्या आंदोलनात शरद पवार का गेले नाही, ही चर्चा सुरू आहे सध्या.
बघा, असं आहे की शरद पवार साहेबांचं अनेक वर्षापासून जर राजकारणाचं हे आहे की ते मराठा बेस राजकारण त्यांनी केलेलं आहे आणि OBC विरोधी राजकारण त्यांनी केलेलं आहे. त्यांच्या राजकीय कारकिर्दीत अनेक गोष्टी जर आपण बघितले तर ते OBCच्या विरोधातले होते. आणि आज या घटनेनंतर म्हणजे हा माझा आतापर्यंत माझा समज होता, पण आता माझा हा समज एकदम पक्का झालेला आहे की पवारसाहेब OBCच्या विरोधात आहे.
रोहित पवारही पहिल्या दिवशी गेले होते, सुप्रियाताई जाऊन आल्या तिथे, परंतु ओबीसी आंदोलनाकडे कुठेच गेलेले नाही.
नाही तर हे तर स्पष्ट आपल्याला समजून येतं ना की पवारसाहेब आणि त्यांचा पक्ष NCP चं काय भूमिका राहिलेली आहे OBCप्रती आणि अनेक वर्षापासून अनेक वर्ष हे या महाराष्ट्राच्या राजकारणात मुख्यमंत्रीपद आणि अनेक वर्ष सत्तेत राहिलेलं आहे. OBCसाठी यांनी काहीच केलं नाही, उलट OBCच्या विरोधात या प्रकारचे नेहमी षडयंत्र रचण्याचं काम NCPने केलेलं आहे.
मनोज जरांगेंनी जे परत आंदोलन सुरू केलं दुसऱ्या टप्प्यामध्ये लोकसभा निवडणुकी लगेचच, तर कुठेतरी विधानसभा निवडणुकी डोळ्यासमोरून ठेवून त्यांनी ते आंदोलन सुरू केलं का? कारण की त्यांच्या मागण्या मान्य करत सरकारने प्रक्रिया सुरू केली होती सगळ्या सोहळ्यासंदर्भात.
बघा, असं आहे की मनोज जरांगे यांनी ज्यावेळेस या आंदोलनाची सुरुवात केली आणि त्यांनी सगळे सोयरेला आणि या प्रकारच्या नात्यात सगळ्यांनाच अंतर्भूत करत त्या संदर्भातलं GR सुद्धा निघाला आणि अनेक लोकांना त्या संदर्भातले सर्टिफिकेटसुद्धा मिळाले, जे कुणबी ज्या लोकांच्या जात प्रमाणपत्रामध्ये कुणबी लिहिलेलं आहे त्या लोकांना त्या प्रकारचे सर्टिफिकेट मिळाले आणि त्या लोकांना आरक्षणसुद्धा मिळणार. पण ज्या लोकांच्या जात सर्टिफिकेटवर मराठा आहे त्या लोकांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्यावे आणि सरसकट OBCमध्ये आरक्षण द्यावे, हे या महाराष्ट्रातले 60-65% OBC जनतेवर मोठा अन्याय होणार आहे. आणि आधीच 60-65% असलेला हा OBC समाज आज 19%च नुसतं आरक्षण मिळत आहे आणि त्यातही जर समजा मराठा समाज आला तर हे आरक्षण आमचं 5% राहणार नाही. आणि म्हणून ही लढाई आम्ही शेवटपर्यंत लढू. OBC संघटना म्हणून, एक OBC संघटनेचा एक कार्यकर्ता म्हणून ही लढाई आम्ही शेवटपर्यंत लढू.
Thank you. बरं.